रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
श्रीमंती आणि खिशातले पैसे यांचे रूपांतर समाजहितासाठी होते तेव्हाच ऐश्वर्य प्राप्त होते. धैर्यशील पाटील. पैशाची श्रीमंती ही बऱ्याच जणांकडे असते आणि ती श्रीमंती ही विविध प्रकारच्या माध्यमातून लोकांसमोर आणण्याची सवय अनेकांना असते. मात्र जेव्हा श्रीमंती आणि खिशातले पैसे यांचे रूपांतर समाजहितासाठी होते तेव्हाच ऐश्वर्य प्राप्त होते, असे प्रतिपादन भारतीय जनता पक्षाचे रायगड जिल्हा अध्यक्ष तथा माजी आमदार धैर्यशील पाटील यांनी अलिबाग तालुक्यातील झिराड ग्रामपंचायत मैदान येथे साई क्रीडा मंडळ व साई महिला मंडळ आयोजित जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत केले. साई क्रीडा मंडळ व साई महिला मंडळ यांच्या वतीने रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून झिराड येथे महिला व पुरुष कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी व्यासपीठावर कोकण विभागाचे पदवीधर आमदार निरंजन डावखरे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष दिलीप भोईर, भाजपचे ज्येष्ठ नेते गिरीश तुळपुळे आदी मान्यवर उपस्थित होते. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
तर पुतुबाईचा पाडा हा संघ बामणगाव पंचकृषी मधला संघ आहे आणि सातिरे हा संघ अलिबाग रेवस पंचकृषी मधला संघ आहे. तर क्रीडांगण क्रमांक दोन वरती चालू सामना जय भवानी सा सानगोटी हा बामणगाव पंचकृषी मधला संघ, तर दत्तप्रसन्न केळीव हा अलिबाग रेवस पंचकृषीतला संघ आहे. तर क्रीडांगण क्रमांक तीन वरती श्रीमाऊली भूते हा अलिबाग पंचकृषीचा संघ आणि त्याच्या विरुद्ध चिंतबा देवी कुरुल हा बामणगाव पंच.
असते. पैशाची श्रीमंती हातामधल्या घड्याळावरून दिसते, आपण ज्या गाडीतून येतो त्या गाडीच्या याच्यातून दिसते, गळ्यामधल्या जाड्या मोठ्या टपोऱ्या चेनच्या माध्यमातून ती या ठिकाणी दिसते. श्रीमंती बऱ्याच जणांकडे असते, पण ऐश्वर बऱ्याच जणांकडे नसतं. ज्यावेळी श्रीमंतीचं आणि आपल्या खिशामध्ये असलेल्या पैशाचं रूपांतर समाजाच्या हिताकरता ज्यावेळी होतं त्यावेळी ती श्रीमंती लक्ष्मीच्या रूपानं ऐश्वर्याचं रूप या ठिकाणी घेते. आणि मला निश्चितपणानं या ठिकाणी आनंदाने आणि अभिमानानं सांगावंसं वाटतं की भारतीय जनता पक्षाला आज असा नेता मिळाला की जो श्रीमंत तर आहेच, पण श्रीमंत असणं ही काय फार मोठी गोष्ट नाहीये, पण आपल्या खिशातला पैसा या खेळाडूंच्या हिताकरता द्यावा, या रायगडच्या हिताकरता खेळाडूंना चांगली स्पर्धा या ठिकाणी खेळायला मिळावी, ही चांगली स्पर्धा बघण्याकरता इथे चांगले प्रशिक्षक यावेत, चांगले या ठिकाणी जाणती मंडळी यावीत आणि रायगडातल्याच एखाद्या माणसाला त्या निमित्तानं त्याचं खेळातलं करिअर इथे चाणा चाणाक्षांच्या नजरेतून इथे टिपलं जाऊन चांगला खेळाडू या ठिकाणी तयार व्हावा याकरता छोटम शेठ या ठिकाणी कष्ट घेत आहेत. आणि म्हणून मी निश्चितपणानं सांगेन की आपल्या पैशाचा श्रीमंतीमध्ये उपयोग न होता ऐश्वर्यामध्ये जो करतो तो समाजाच्या हिताकरता काम करतो, समाज त्याची निश्चितपणाने दखल घेतो. आणि मला खात्री आहे छोटम शेठ यांची दखल इतकी केवळ पंचक्रोशी नाही की हा तालुका या ठिकाणी निश्चितपणाने घेईल. छोटम शेठ यांनी जे काम केलं ते निश्चितपणानं या ठिकाणी उपयोगाला येईल अशा पद्धतीच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आपला परफॉर्मन्स दाखवण्याकरता असे ताट राहिलेल्या सर्व माझ्या त्या बालमित्रांना जास्त या ठिकाणी ताटकळत उभं न करता त्यांचा त्यांनी या ठिकाणी परफॉर्मन्स या ठिकाणी सुरू करावा.